जिजाऊ. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा आपण निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली. त्या हत्येचा समाज पूर्ण, त्यांचं कुटुंबीय आणि समाज बांधव यांच्यात अतिशय असा रोष तयार झालेला आहे. त्यानिमित्तानं त्यांना श्रद्धांजली आणि त्यांच्या हत्येच्या प्रकरणात जे जे कोणी मारेकरी असतील किंवा जे कोणी दोषी असतील त्या सर्वांना शिक्षा होण्यासाठी हा आज आमचा कॅन्डल मार्च शांततेत आणि एक भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
मस्साजोग येथील लोकप्रिय सरपंच संतोषजी देशमुख यांच्यावर जो अन्याय व त्यांचा खून करण्यात आला, त्या आरोपींना जास्तीत जास्त सजा ही झाली पाहिजे. एक तर जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा त्यांना ठोठावण्यात यावी व उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात यावं, यासाठी आज कॅन्डल मार्च काढण्यात आला होता.
मस्साजोग येथील आदर्श सरपंच यांची जी निर्घृण हत्या झाली, ती मारेकरी नॉमिनल अटक केलेली आहेत. उर्वरित राहिलेले जे मेन आरोपी आहेत ते अजून बाहेर मोकाटच फिरत आहेत. त्यांना त्वरित त्वरित अटक करावी आणि कडक शासन व्हावं यासाठी हा कॅन्डल मार्च आम्ही काढलेला आहे.